महाविकास आघाडीत मुख्यमंत्री पदाला घेऊन धुसफूस आहे. शरद पवार यांनी सुप्रिया सुळे यांना मुख्यमंत्री करण्याचा चंग बांधला आहे. उद्धव ठाकरे कटोरा घेऊन फिरत आहे. मला मुख्यमंत्री करा, मला मुख्यमंत्री करा. काँग्रेसकडे जात आहे, शरद पवारांकडे जात आहे. काँग्रेसकडे नाना पटोले सारखे दहा नेते तयार आहे. महाविकास आघाडीकडे मुख्यमंत्रीसाठी चढाओढ आहे, पण आमच्याकडे डबल इंजिन सारखं आलं पाहिजे. दोन हजार एकोणतीस पर्यंत केंद्रात मोदींची सरकार आहे आणि राज्यातलं सरकार एका विचाराचं आलं आणि दोन्ही सरकार एका विचाराचे आले तर महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेला फायदा होऊ शकतो. चंद्रशेखर बावनकुळे यांनी पण म्हटले की लाडकी बहीण योजना ही चालू राहिली पाहिजे, तर दोन हजार चोवीस मध्ये येणाऱ्या विधानसभामध्ये आमची सरकार जर आली तर ही योजना सुरू राहील, नाहीतर ही योजना बंद पडेल, अशी प्रतिक्रिया भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. दिनांक सतरा दिनांक अठरा सप्टेंबर रोजी सायंकाळी पाच वाजताच्या सुमारास बॅचलर रोड येथील रसोई येथे पत्रकारांशी संवाद साधताना दिली आहे. Santosh Deshmukh, the sting operation news, Wardha.